आपण तेलगावच्या पुढे आहोत. दादांच्या सोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम मी उदय भिसे पाटील करतोय. संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा हा फुटेज आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. दादा येणार म्हटलं की आपण ओ आबा आबा ओ आबा लेडीजला जाऊ दे, लेडीजला. एक मराठा लाख मराठा आपण पाहतोय. संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या सोबत आम्ही कायम आहोत आणि प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण करतो आहोत. गरजवंत मराठ्यांचा कैवारी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचं हे फुटेज आपल्यापर्यंत देण्याचं काम मी उदय भिसे पाटील करतोय. आणि नक्कीच बांधव जे आपल्या सध्या लाईव्हला आले त्या सर्वांना विनंती आहे, इतर बांधवात शेअर करा. गरजवंतांचा लढा संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत देण्याचं काम होत आहे. जे बांधव सध्या या लाईव्हच्या माध्यमातून हा लढा पाहू पाहताय त्या सर्वांचं मी उदय भिसे पाटील मनापासून स्वागत करतोय. सध्या आपण तेलगावच्या पुढे निघालेलो आहोत आणि तेलगावच्या पुढे निघून म्हणजे आपण परळीच्या दिशेने निघालेलो आहोत. गाव कुठलं आहे बाबा? भोपा या गावामध्ये आपण आहोत आणि सध्याचं हे सर्व गावकरी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या स्वागतासाठी. सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्या लाईव्हच्या माध्यमातून प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतच असतो आणि नक्कीच हा गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. लहान लहान लेकरं, वयोवृद्ध महिला, आबाल वृद्ध सर्वच जण दादांवरती नितांत प्रेम करतायत आणि आपण सध्याचं सध्याचं फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत देण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत आहे. आणि आपण सध्या परळीच्या दिशेने निघालेलो आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत आपण परळीच्या दिशेने निघालेलो आहोत आणि जे बांधव सध्या आपल्या या चॅनलवरती जॉईन झालेले आहेत त्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आहे. परळीच्या दिशेने आपण सध्या निघालेलो आहोत. आत्ताचं फुटेज, आत्ताचं अपडेट आपल्याला देतो आहे आणि समोरची जी व्हाईट इंडिवर आहे त्या इंडिवरमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आहेत आणि त्यांच्या पाठीमागे जी लाल इंडिवर आहे ती विकी भैयांची आणि विकी भैयांच्या सोबत आम्ही सध्या दादांच्या सोबत परळीच्या दिशेनं निघालेलो आहोत. आणि आपल्या गाडीमध्ये जर बघितलं तर विक्रम भैया देशमुख आहेत, त्याचबरोबर बद्रीनाथ भाऊ तारक आहेत आणि त्याचबरोबर नारायण दादा तीर्थपुरीकर हे सुद्धा आपल्या गाडीमध्ये आहेत आणि आपण सध्या परळीच्या दिशेने निघालेलो आहोत. नक्कीच अ, पाटलांचे अ, जुने सहकारी आहेत आणि नक्कीच अ, पाटलांच्या सोबत आज पुन्हा अ, ते जॉईन झालेले आहेत. आणि आपण पाहतोय अ, की तीर्थापुरी असेल, अ, त्याचबरोबर घनसावंगी असेल, अंबड तालुक्यातले अनेक जण अ, पाटलांचे जुने सहकारी अ, आहेत. कारण दादांवरती सर्वच अ, म्हणजे अंबड तालुका असेल किंवा गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावांनी भरभरून प्रेम अ, दादांना दिलाय आणि या गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावामुळं अ, हे रत्न खऱ्या अर्थानं हे कोहिनूर अ, रत्न मराठ्यांसाठी जे मिळालं, अर्थातच अ, संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हे गोदापट्ट्याचा अ, दादांच्या सोबत असलेला हा लढा आणि गोदापट्ट्यातल्या गावांमुळेच अ, दादा हे महाराष्ट्राला मिळालेत आणि दादांच्या सोबत आपण आहोत. आणि नक्कीच अ, घनसावंगी येथून अ, जर बघितलं अ, तर विक्रम भैया देशमुख आहेत, Antarvali ता सराठीतून अ, या सर्व मंडळींना माहिती आहे, दादांच्या सोबत हे कायम आहेत आणि आजही ही सर्व मंडळी पुन्हा संघ Manoj Jarange patil यांच्यासोबत अ, सर्व बांधव कायम दादांच्या सोबत आहेत.
हॅलो, तेलगावच्या पुढे
आणि कुणी काय खालची माती म्हणजे वाळू सरकलेली आहे, कारण कालच बार्शी या ठिकाणावरून अनेक अ, मराठा बांधव संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांना भेटण्यासाठी Antarvali सराटीमध्ये पोहोचले होते.
कार बघू, चार किलोमीटर गेला.
प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे आणि आपण सर्वजण हे लाईव्ह पाहताय.
हम्म. ते एअरपोर्ट
आपल्या सर्वांचं अगदी मनापासून अ, स्वागत करतो या लाईव्हच्या माध्यमातून. मी उदय भिसे पाटील आणि ज्या बांधवांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्वांनाही विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा.
इथून परळी जवळ जाणार पन्नास.
गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण अ, करतो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभर हा गरजवंतांचा लढा पोहोचवायचा आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरजवंत मराठ्यांपर्यंत अ, संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज आपण अ, पोहोचवण्याचं काम अ, करतो आहोत आणि दादांच्या सोबतचा हा गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून अ, तुमच्या सर्वांपर्यंत सध्या पोहोचवतोय. अ, सध्या जर बघितलं आपण परळीबरोबर परळीकडे निघालेलो आहोत आणि अ, संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत अ, परळीच्या दिशेने निघालेली ही सर्व दृश्य आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत. जिल्हा हिंगोली, तालुका वसमत या ठिकाणावरून अ, मारुती शिंदे सध्या लाईव्ह आलेले आहेत, त्यांचेही मनापासून स्वागत आहे. मारुती शिंदे असतील किंवा सर्वच बांधव सध्या आपल्या या चॅनलवरती लाईव्ह लाईव्ह आहेत. कार्तिक मुळे सुद्धा लाईव्ह आहेत, त्यांचेही मनापासून स्वागत आहे. आणि दिंद्रुड, अ, सध्या दिंद्रुडला आपण पोहोचलो आहे. अ, दिंद्रुडवरून आपण परळीच्या दिशेने निघालेलो आहोत.
पांडुरंगजी मुळे आपलेही मनापासून स्वागत आहे. आपण आपल्या या चॅनलवरती पुन्हा जॉईन झालेला आहात. हिरळदवरून पांडुरंगजी मुळे आपल्या चॅनलवरती जॉईन झालेत, त्यांचे अगदी मनापासून स्वागत करतो आहे. आपण पाहत आहे सध्या दिंद्रुड या ठिकाणी मराठा योद्धा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या स्वागतासाठी दिंद्रुडकरही सज्ज झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा दादा ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणी हे सर्व गरजवंत मराठे पाहायला मिळतात. दिंद्रुडवरून हे सर्व मराठे बांधव दादांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आपल्याला पाह पाहायला मिळतात. एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा अशा घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व गरजवंतांपर्यंत ह्या घोषणा दिल्या जात आहेत आणि नक्कीच हा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोय. सध्या जर हा चला, एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा अशा जयघोष या ठिकाणी होताना पाहायला मिळतो आहे. आताचा अपडेट आपल्याला देतो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत महेशांना दाभाडे सुद्धा आपल्याला दिसत आहे पाठीमागच्या गाडीमध्ये आणि सर्व फुटेज आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण करतो आहोत. आता आता जर बघितला दादांच्या सोबत अनेक जण सध्या किती आंदोलन करू नये कायम दादांच्या सोबत आहे आणि कोण कुणाच्या विरोधात आंदोलन करतंय याच्याकडे लक्ष आपण देणारच नाहीयेत, कारण तो राऊत कुणाच्या विरोधात आंदोलन करतंय किंवा राऊतला कुणीही भाव देणार नाहीये. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासारखं नेतृत्व भ्रष्टाचारी नेत्याच्या पाठीमागे मराठा समाज कधीच उभा राहणार नाही. आणि राऊतांच्या विरोधात अनेक भ्रष्टाचाराचे गुन्हे सुद्धा दाखल आहेत आणि ते कुणाचे चमचे आहेत हे सर्व आपल्याला माहिती आहे. त्यामुळे त्या माणसाच्या पाठीमागे कुठलाही मराठा समाज उभा राहणार नाही. आता फक्त एकच निर्धार आहे, दादा म्हणतील तीच दिशा, दादा सांगतील तेच धोरण आणि दादा जे सांगतील तेच सर्व मराठा समाज ऐकणार आहे. आणि नक्कीच कुणी राऊत येऊ किंवा कुणी कुणीही येऊ, दरेकर असो किंवा ही सर्वच मंडळी, राऊत हा किंवा दादाच्याकडे यायचं उगं कटकारस्थान करायचं म्हणून आलेला. आणि जर बघितलं राऊत असेल, दरेकर असेल, ही सर्व जर बघितलं अत्यंत निकटवर्तीय जर पुण्या नेत्याचे असतील तर ते सध्या ज्यांची सत्ता आहे ते म्हणजे फडणवीस यांचे निकटवर्तीय आहेत. आणि त्यांच्या जर बघितलं तर ते त्यांचे निकटवर्ती असल्यामुळे ते दादांच्या विरोधात आंदोलन उभं करत आहेत. मराठ्यांना आरक्षण भेटलं न पाहिजे ही भूमिका त्यांची आहे आणि नक्कीच त्यांच्या भूमिकाला हाणून पाडायचं काम संघर्ष योद्धे Manoj Jarange patil हे नक्कीच करतायत. कारण त्यांच्यापेक्षा दादा जे आमदार न निवडून आलेले तिथले कुठले सोपारका सुदाम आहेत ते ते चांगले असंही बोललं गेलेलं आहे.
बोला. दिंद्रुड.
कारण संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा कायम दादांच्या सोबत आहे, आल्याशिवाय राहणार नाही. कारण गरजवंत मराठ्यांचा लढा आपण आपल्या प्रत्येक मराठा बांधवांना आरक्षण भेटावं, प्रत्येकांच्या लेकरांचे सुखकर दिवस यावे, प्रत्येकाच्या लेकराला शिक्षण व्यवस्थित भेटावं, त्यांच्या म्हणजे कुठेही त्यांना पिछाडीवरती न येता ते म्हणजे पुढे कसे जातील यासाठी लढणारं नेतृत्व जर बघितलं तर संघर्ष होते Manoj Jarange patil आहेत आणि या नेतृत्वाच्या सोबत खंबीरपणे आपल्याला उभं राहणं गरजेचं आहे. राऊत सारखे अनेक कितीक जण आले, राऊत एकटेच नाहीत त्यामध्ये, तर राऊतांसारखे अनेक जण आले, त्यामध्ये बारसकर असेल, त्यामध्ये ही सगळी पूर्वीही अनेक जण आली, आत्ताही अनेक जण येत आहेत.
हॅलो.
कुणीही या, काहीच फरक पडणार नाही. संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्यासोबत खंबीरपणे आम्ही उभे आहोत आणि उभे राहणार. आणि सध्या जर बघितलं आपण दिंद्रुडवरून पुढे निघत सध्या संघर्ष योद्धे Manoj Jarange patil गावागावामध्ये, वाडी वस्ती तांड्यावरती संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांचा सत्कार केला जातो आहे. आणि सर्व मराठा बांधव या ठिकाणी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांचा सत्कार सन्मान करतानाची सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. आत्ताच अपडेट आपल्याला देतोय. परळीच्या दिशेने आपण निघालेलो आहोत. दादांच्या सोबतचा प्रत्येक फुटेज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचं काम करतो आहोत. आणि परळीमध्ये प्रचंड गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि परळीतला सर्व गरजवंत मराठा दादांच्या वरती नितांत प्रेम करतोय आणि संपूर्ण बीड जिल्ह्यातला मराठा एक करण्यामागे जर बघितलं तर संघर्ष होते Manoj Jarange patil यांचं नेतृत्व मान्य आहे. आणि इतर कुठलाही नेता कुणीही म्हणत असेल मी कुणाच्या विरोधात आंदोलन उभं करेल, कुणी आंदोलन उभं केलं म्हणून काहीही फरक पडणार नाही. संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्यासोबत खंबीर पाहायला मिळत आहे. हे आपण दिंद्रुडच्या पुढे निघाल्यानंतर जी गावं लागतात, गावामध्ये किंवा वाडीवरती, वस्तीवरती, तांड्यावरती दादांचा सत्कार सन्मान केलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम मी उदय भिसे पाटील करतो आहे. आणि ज्या बांधवांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या बांधवांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं नक्कीच प्रत्येकापर्यंत व्यवस्थित दिसण्याचं काम आपण करतोय, कारण सध्या नेटवर्क फुटेज व्यवस्थित पोहोचलं गेलं नसेल. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या निघालेलो आहोत. परळीच्या ती सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. आम्ही पाटलांच्या सोबत आहोत असं जय शिवराय या अशा कमेंट आपल्या सर्वांच्या येत आहेत. आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आणि मनापासून आपल्या सर्वांना जय शिवराय आहे. आणि या परिसरामध्ये थोडं नेटवर्क प्रो आहे, नेटवर्क नाही चालत आहे, त्यामुळे स्लो नेटवर्क असल्यामुळे थोडं आपल्यापर्यंत व्यवस्थित दिसत नसेल असं मला वाटतंय.
आले राव परळीजवळ.
आणि ज्यावेळेस नेटवर्क क्लिअर येईल त्याच वेळेस आपल्यापर्यंत हे फुटेज सर्व लाईव्ह आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपल्यापर्यंत करतो आहे. नक्कीच मध्ये थोडं नेटवर्क कमी जास्त कमी जास्त होत आहे, आत्ता व्यवस्थित दिसत असेल असाही अंदाज माझा आहे. आणि ज्यांच्यापर्यंत सध्या फुटेज लाईव्ह पोहोचत आहे त्या सर्व बांधवांना विनंती करतो आहे की त्यांनी लाईक करायला सुरुवात करायची आहे.
हॅलो. हा, परळी
गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत.
दिंद्रुडच्या पुढे, दिंद्रुडच्या पुढे,
आणि परळी मध्ये सध्या आपण पोहोचतोय आणि दिंद्रुडच्या पुढे परळीमध्ये आपण सध्या पोहोचत आहोत.
अहो दिंद्रुडच्या पुढे परळीला चालले.
अनेक गावागावातून संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांचा सत्कार सन्मान होतानाचे सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रत्येक जण या ठिकाणी दादांच्या स्वागतासाठी सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. लॉक केले काय? व्यवस्थित क्लिअर आपल्याला दिसतंय का मला एकदा सांगायचं आहे. गाव कोणतं आहे? गाव वांगी. वांगी या ठिकाणी आपण आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत दिंद्रुडवरून पुढे वांगीकडे आपण निघालेली सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. वांगी फाट्यावरती आपण आहोत आणि अ, सर्व गरजवंत मराठ्यांपर्यंत हा लढा पोहोचतो आहे. वांगी इथून आपण पुढे निघालो आहे आणि वांगीपासून अ, पुढे निघून आपण परळीच्या दिशेने कूच करतो आहोत. परळीच्या दिशेने प्रवास हा चालू आहे आणि परळीतली अ, घोंगडी बैठक संपली की त्याच्यानंतर आपण केजला येणार आहोत. केजमध्ये घोंगडी बैठक आहे. परळीतली घोंगडी बैठक संपल्यानंतर केजमध्ये आपण पोहोचणार आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम अ, होत आहे. आणि अ, जे बांधव सध्या आपल्या या चॅनलवरती जॉईन झालेले आहेत त्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आहे. संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत कायम आहे आणि दादांच्या सोबत असलेला सर्व गरजवंत मराठा नक्कीच संघर्ष योद्धे Manoj Jarange patil. अवघ्या पंचवीस तीस किलोमीटरच्या अंतरावरती परळी आहे आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांची वाट पाहत आणि सिरसाळा या ठिकाणी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांचे स्वागत होतानाचे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. सिरसाळ्या होतानाचे सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. सिरसाळ्यातली ही सर्व दादांच्या सोबत प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोय. सिरसाळ्यातली सर्व बांधव या ठिकाणी दादांच्या स्वागत सज्ज झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. गरजवंत मराठ्यांच्या सोबत कायम म्हणजे असणारं नेतृत्व आणि सिरसाळ्यातली ही सर्व दृश्य आपण पाहतो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा हा फुटेज आपल्यापर्यंत लाईव्ह दाखवण्याचं काम सिरसाळ्यातून आपण अ, करतो आहोत. आताचं फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवतो आहे. सिरसाळ्यातले सर्व दृश्य आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा हा लढा, गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण अ, करतो आहोत. अ, संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आणि आपण सिरसाळ्याच्या दिशेने निघालेलो आहोत. सिरसाळ्यामध्ये अ, सध्या पोहोचलो आहे. सिरसाळ्यातून परळीकडे आपण कूच करतो आहोत. अवघ्या काही क्षणामध्ये आपण अ, परळीला पोहोचणार आहेत आणि नक्कीच सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही आहेत शिरसाळा येथील शिर-, सिरसाळा येथील हे सर्व दृश्य आपण पाहतो आणि दादांच्या सोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. सिरसाळा येथे आपण सध्या पोहोचलेलो आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या वरती जेसीबीच्या माध्यमातून पुष्पवृष्टी केली जाते आणि दादांच्या वरती नितांत प्रेम आमचं आहे असं सर्व गरजवंत मराठा सांगतोय. आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सध्या शिरसाळा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. शिरसाळा येथील हे सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आताचं फुटेज आपल्यापर्यंत देतोय शिरसाळा येथून आहे. शिरसाळ्यामधील सर्व दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या माध्यमातून करतोय. नक्कीच गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. कसं आहे Patil म्हणतात आणि नक्कीच संघर्ष योद्धे Manoj Jarange patil शिरसाळ्यामध्ये पोहोचलेत आणि शिरसाळ्यामध्ये दादांवरती पुष्पवृष्टी केली जाते, जंगी ठिकाणी दादांचं केलं जात आहे आणि सर्व दृश्य आपण सध्या पाहतोय शिरसाळ्यातली आहेत आणि शिरसाळ्यामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांचं जंगी स्वागत होतानाचे सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सध्या शिरसाळ्यात आहेत आणि शिरसाळ्यामध्ये दादांचं जंगी स्वागत झालं आहे आणि दादांच्या स्वागताच्या वेळीची सर्व दृश्य आपण शिरसाळ्यातली पाहतोय. Manoj Jarange patil तुम आगे बढो ह्या जयघोष या ठिकाणी केला जातोय. Manoj Jarange
Patil तुम आगे बढ़ो, Manoj दादा तुम आगे बढ़ो, Manoj दादाचा बालेकिल्ला,
बीड जिल्हा, बीड जिल्हा.
Manoj दादा तुम
धनगर बांधवांच्या वतीने ही संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांचा सत्कार केला जातोय.
छत्रपती
पायरी खाली पायरी खाली होते.
तुमचं आमचं नातं काय? Manoj दादा तुम आगे बढ़ो, मराठा एकजुटीचा.
मराठ्यांची एकजूट, मराठ्यांचा एक नेतृत्व, संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यावरती नितांत नितांत प्रेम करणारा हा सर्व गरजवंत मराठा आपल्याला पाहायला मिळतोय. Patil Patil हा जयघोष होताना पाहायला मिळतोय. शिरसाळ्यातली सर्व दृश्य आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil बीड जिल्ह्यातील शिरसाळा या गावामध्ये आहोत. शिरसाळ्यामध्ये दादांचं स्वागत केलं जात आहे आणि आताचा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचता आहे, शिरसाळ्यातला आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे काम शिरसाळ्यातून आपण सध्या निघतोय परळीच्या दिशेने आणि सर्व परळीकर संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या स्वागतासाठी
नागापूर मार्गे
सज्ज आहेत आणि दादांच्या स्वागतासाठी सज्ज झालेला सर्व गरजवंत मराठा आपल्याला पाहायला मिळतोय. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण करतो आहोत. शिरसाळा येथील सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. शिरसाळ्यातून सिरसाळ्यातून सिरसाळ्यातून आपण सध्या निघालेलो आहोत. संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्यासोबत सध्याचं फुटेज आपल्यापर्यंत देतो आहे. सिरसाळ्यातून निघालेली ही सर्व दृश्य पाहायला मिळत आहेत. सिरसाळ्यामध्ये जंगी स्वागत, संघर्ष होते Manoj Jarange patil यांचं स्वागत होत आहे आणि प्रचंड मोठ्या ताकदीनं गरजवंत मराठवाडा या ठिकाणी एकवटलेला आहे. संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्यासोबतचा पाहतोय आणि सर्व गरजवंत मराठा या ठिकाणी दादांच्या सोबत आहे आणि आपण पाहतोय सिरसाळा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातला संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यावरती नितांत प्रेम करणारा हा सर्व गरजवंत मराठा आहे आणि नक्कीच सर्व गरजवंतांपर्यंत हा लढा पोहोचवण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोय. आणि जे बांधव सध्या आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्या सर्व बांधवांचं मनापासून स्वागत करतो आहे. आणि आपण परळीच्या दिशेने सध्या कूच करतानाचे सर्व दृश्य दिसत आहेत. हं. याला येईल येईल घ्या बाजूला. सर्व गरजवंत मराठा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या सोबत आहे आणि सिरसाळ्यातले ही सर्व दृश्य पाहायला मिळत आहेत. परळीच्या करतो आहोत. नक्कीच ऊन आहे आणि सर्व फुटेज कारण नेटवर्क पाहिजे तसं नाही आहे, पण परळीत गेल्यावरती आशा व्यक्त करतोय की नेटवर्क चांगलं असेल, तिथे गेल्यावरती नक्कीच आपल्यापर्यंत हा लढा पोहोचवण्याचं काम केलं जाईल. सर्व गरजवंत मराठे संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या सोबत आहेत आणि कायम ऊन पाऊस असेल प्रत्येक घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. सिरसाळ्याला सध्या Patil आणि आपण परळीच्या दिशेने सिरसाळाचा जो मार्ग आहे थोडा म्हणजे रस्ता होते आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या सोबत आपण प्रत्येक सर्वांना विनंती चॅनलला सबस्क्राईब करा.